पहाटेच्या शांत वातावरणात मंदिरातील मंगलध्वनी गुंजू लागतात आणि आध्यात्मिक विश्वाचा आजचा प्रवास सुरू होतो. धूपाचा सुगंध, मंद प्रकाश आणि वाऱ्यावर तरंगणारे मंत्रोच्चार या सर्वांमुळे मनाला दिव्य शांतीची पहिली अनुभूती मिळते. या सकाळच्या क्षणाची ऊर्जा मनातील हलचल स्थिर करते. यानंतर गुरुजींचे मार्गदर्शन आपल्याला जीवनातील अडचणींकडे नव्या नजरेने पाहायला शिकवते. ते सांगतात की प्रत्येक समस्या ही आतल्या शक्तीची ओळख करून देण्याची संधी असते. त्यांची शब्दशक्ती इतकी प्रभावी असते की प्रत्येक भाविकाच्या मनात नवनिर्मितीचा प्रकाश उजळतो. कार्यक्रम पुढे जातो भाविकांच्या अनुभवकथांसह, ज्यात प्रत्येकाची श्रद्धा त्यांच्या जीवनाची दिशा कशी बदलते हे दिसते. संकटाच्या काळात मिळालेली एक छोटीशी प्रार्थना किंवा एखाद्या देवदर्शनाचा क्षण त्यांच्या दिवसाचे रूपांतर करतो. या भावना सर्वांना आत्मविश्वास देतात. मध्यान्ही ध्यानसत्रात श्वसनाचा साधा नियम कसा मनाला शांत करू शकतो याचे प्रात्यक्षिक पाहायला मिळते. श्वासांवर नियंत्रण ठेवताना मनातील अनावश्यक विचार विरघळू लागतात. हा क्षण आत्मशोधाचा सर्वात शांत टप्पा बनतो. संध्याकाळ होताच आरतीच्या दिव्य प्रकाशात सर्व वातावरण उजळते. भजनांच्या सुरावटी मनाला स्पंदन देतात आणि दिवसाच्या शेवटी अंतर्मनात नव्या ऊर्जा आणि शांतीचा सुंदर थर बसलेला जाणवतो.